नमस्कार मित्रांनो, आज आपण भाजी काढण्यासाठी मळ्यात आलो आहे. तर हे बघा, तुम्ही पण मजेत आहात, मी पण मजेत आहे. तुम्हाला आपल्या जंगलातील खाली वावर आहे, आपण भाजी काढण्यासाठी आलोय आज मळ्यामध्ये. पण पाऊस चालू असल्यामुळं जरा पावसाना लईच पाऊस झाला, पाणी पण साचलंय. हे बघा, तुम्हाला दाखवित आहे. हे बघा, इकडं ढाग्या डोंगर मंदिर आहे. हे बघा, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, कमेंट करी चला. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर करा तुमच्या मित्रांसोबत. धन्यवाद. जय श्रीकृष्ण. नमस्कार मित्रांनो, आज आपण भाजी काढण्यासाठी मळ्यात आलो आहे. तर हे बघा, तुम्ही पण मजेत आहात, मी पण मजेत आहे. तुम्हाला आपल्या जंगलातील खाली वावर आहे, आपण भाजी काढण्यासाठी आलोय आज मळ्यामध्ये. पण पाऊस चालू असल्यामुळं जरा पावसाना लईच पाऊस झाला, पाणी पण साचलंय. हे बघा, तुम्हाला दाखवित आहे. हे बघा, इकडं ढाग्या डोंगर मंदिर आहे. हे बघा, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, कमेंट करी चला. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर करा तुमच्या मित्रांसोबत. धन्यवाद. जय श्रीकृष्ण. हे बघा, भाजी पाऊस आलाय, भाजी काढण्याचं काम चालू आहे आता. लय पाऊस आला डोंगरामध्ये, हे पाहू शकता तुम्ही. हे बघा, आमच्या भाजी काढली, पाऊस चालू आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा, हे बा, हे बा जंगलावर किती जंगलात पाऊस चालू आहे आणि भाजी काढायचं काम चालू आहे. हे बघा, हे बघा, भाजी काढताना लय आता 8:45लाच पाऊस सुरू झाला आमच्याकडं जंगलात. मित्रांनो, आम्ही भाजी काढितो आता. एवढी भाजी काढली. हे बघा जंगल आहे इथं खाली, आपल्या जंगलाच्या खाली आपलं वावर आहे इथं. एवढी भाजी काढली, काल काढली काही, आज काढली. आज 8:45लाच पाऊस आला, सुरुवात झाली पावसाला. हे बघा शेतकऱ्याची किती मेहनत आहे. एवढ्या पावसात भाजी काढली, तुम्हाला मी दाखवित आहे. बघा ही बघा एवढी भाजी काढली, एवढी बांधली. हे बघा ही बांधायची राहिली. शेतकऱ्याचं जीवन लई कठीण आहे. बघा पावसात पण आता भाजी काढली, पण आता पाऊस सुरू झाला, ही बांधायची राहिली. किती अवघड जीवन आहे शेतकऱ्याचं. हे बघा इकडं वर जंगल आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता इकडं जंगल आहे. हे बघा इकडं डाग्या डोंगर आहे. इकडं डाग्या डोंगराचं मंदिर, इकडं जंगलामध्ये, इकडं वर डोंगरावर. हे बघा, हे बघा वावरात पाणी साचलंय भरपूर. हे बघा आज हालत झाली पावसामुळं. आज 8:45लाच पाऊस सुरू झाला. इकडं सुळेवाडी तर इकडं वरती जंगल आहे. इकडं या जंगलाच्या तळी आपलं वावर आहे इथं खाली. एवढी भाजी करून दिली पाहून. हे बघा, हे बघा खाल्ल्या पण दिसतंय. मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पाहत्या, चॅनलला सबस्क्राईब करी जा, लाईक करी जा आणि कमेंट करी जा. काही तुम्हाला जर वाटलं विचारायला प्रश्न विचारू शकता. मी navnath dawkhr तुमच्या या आपल्या व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे करीत आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता निसर्ग वातावरण. तुम्ही जंगलातील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. हे बघा, तुम्हाला मी दाखवित आहे आम्ही भाजी पावसात कशी काढितो. हे बाप, शेतकऱ्याचं जीवन किती अवघड आहे. हे बघा, आपल्या चॅनलला शेअर आणि लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला मी व्हिडिओ तुमच्यापर्यंत ब्लॉगच्या माध्यमातून सादर करीत आहे. हे बघा पाऊस, इकडं वांगे लावले आणि मिरच्या लावले आपण घरी भाजीपाल्यासाठी. आपल्याला भाजीपाला पण कुठून आणण्याची गरज नाही. हे बघा, तुम्हाला हे समोर मिरच्या आहे, वांगे आहे, दोडके आहे. आपल्याला भाजीपाला पण कुठून आणण्याची गरज नाही. आपल्या शेताचा थोडा थोडा माल लावेले. ऑर्गॅनिक औषधं फवारून, रासायनिक खताचा वापर आपण करीत नाही. कमीत कमी बजेटमध्ये आपण शेती कशी करायची हे तुम्हाला आपल्या व्हिडिओ याच्यातून मी सांगण्याचा प्रयत्न करीन. रासायनिक खताचा का औषधाचा कमी वापर करून आपण लिंबाळी लिंबाल्याचा लिंबार करून आपण वांग्यांना, भाजीला, मी पांढऱ्या माशीवर असे आपण औषधं बनवून या जंगलातील काही वनस्पती आणून त्या आपण लिंबाला याच्यासोबत ते औषध आपण बनवून मालांना, वांग्यांना फवारीत असतो. त्याच्यामुळं माल एकदम भारी येते होत्या, एकदम शरीराला पण घातक नाही, काही नाही. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि करा मित्रांनो, आणि कमेंट करी जा, लाईक करी जा. हे बघा, आज पावसानं आज चांगली सुरुवात झाली. तर 8:45लाच पाऊस सुरू झाला आज. हे बघा पाऊस, हे बघा भाजीच्या वावरामध्ये पाणी पण साचलंय, तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, पहा तुम्ही.